पाया झाला नारू, तिथं बांधला कापुरू, तिथं बिबव्याचं काम, आधमासी तो अधम. अरे रुसला घरचा गुलाम, धनी करतो सलाम, तिथं चाकराचं काम आणि अधमाशी तो अधम. अरे रुसली घरची दासी, धनी समजावी ती अशी, तिथं पटकीचं काम आणि अधमाशी तो अधम. अरे देवाऱ्यावर विंचू आला, देवपूजा नावडे त्याला. आता इंचू निघालाय, देवाऱ्यावर निघालाय, हातानं साराव तर झटका मारतय, चप्पल घ्यायला तर देवाऱ्यावर निघालाय, पण इलाज नाही, इंचू निघालाय तिथं चप्पलच लागते. देवाऱ्यावर विंचू आला, देवपूजा नावडे त्याला, तिथं पैंजराचं काम, अधमाशी तो अधम. अरे आनंद झाला माझ्या मनाला, अरे आनंद झाला माझ्या मनाला, अरे बऱ्याच दिवसानं घावलाय रे, घावलाय रे, घावलाय रे.
मरशील मरशील.
मला लंगडा म्हणतोय, तुझ्यावर बोकंडी बसायला पैलवान आणलाय मी. ही जर अंगावर तुझ्या पडला नाही, चार माणसं धरून उचलायला लागतील तुला.
तेच तरी मी काय काय करू म्हणलं, तुला का करायचं, तुझ तुला का बरं बोल बघू.
हा आहे का नाही? हे मला म्हणतो लंगडा. अरे लंगडा मारतो पाय, त्याचा मार सोसवत नाही, त्याच्याशी दोन हात करण्या उपाय चालेना म्हणून काय थरकाप होतो तुझ्या जीवाचा. अरे डोळे असून माराव्या खाचा, हा दोष नाही तुझा, दोष आहे तुझ्या बापाचा, आणि मग थरकाप होतो जीवाचा. तुझ्यामध्ये दोष नाही. अरे जगाकडे बघण्याची दृष्टी स्वच्छ पाहिजे, नाहीतर काळ्या काय पांढऱ्या कागदावरला काळा ठिपका बघणारी जात तुझी. मला म्हणतो लंगडा, त्याचा जोडीदार. अरे मी पायाने अजून नाही, पायाने लंगडा नाही, जमीन चढ उताराची. हे मला पायाने लंगडा म्हणते, जमीन खालवराच्याला मी काय करणार आहे? अरे आनंद झाला माझ्या मनाला, बऱ्याच दिवसानं घावलाय रे, घावलाय रे, घावलाय रे.
म्हणून तुला म्हणलं तर.
तुझ्या बापाला सोडणार अरे गायच्या मागे लपत बसतो काय? अरे तुझ्या बापाला सोडणार ए, तुझ्या बापाला सोडणार आज जाळ्यात घावलाय रे, माझ्या जाळ्यात घावलाय रे, तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या जाळ्यात घावलाय रे.
नाही, सोडणार नाही. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या जाळ्यात घावलाय रे. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या जाळ्यात घावलाय रे.
आनंद झाला माझ्या मनाला, बऱ्याच दिवसात घावलाय रे, घावलाय रे. अरे बेडूक म्हणजे चिखलाचा भोगता, शिर सांडून रक्ता गोचिड झोंबे. हा, दूध बाजूला राहतंय आणि गोचिड त्या गायच्या स्थानात रक्तच पितोय. तर हे जाते द्या, दूध सोडलं रगातच घे जाते द्या. अरे बेडूक म्हणजे चिखलाचा भोगता, शिर सांडून रक्ता गोचिड झोंबे.
हॅलो
जयाची वासना तयाशीच गोड आणि प्रेम सुख चाड नाही तया. अरे गाढवासी लाविली तुप पोळी ढाळ, हिंडी आवाळ त्यास लाज नाही. आणि अस्वलाशी तेल माखविले कानी, ते म्हणे राणी थोर सुख. रामा म्हणे माझे मन हे वळले, आणि धैलाचे गोपाळ सोडी तिना.
हॅलो हॅलो
काय संभाजी राजा, संभाजी राजा मला कमी समजू नको.
हॅलो हा
मी का नाचतोय कसा, चालतोय कसा, ह्याच्याकडे सगळीकडे ध्यान दे नीट. हा
हो महाराज.
अरे आवाजाला माझ्या चढली या धार. ए पोरा तुला आता करतो मी गार. आय म्हणतो डॉक्टरकडे गेला, डॉक्टर विचारलं आता कसं चाललंय? काय नाही डॉक्टर, सगळं व्यवस्थित आहे. लघवी करताना त्याला पायवर करायला लागतोय. ही क्वालिटी आहे हिची. अरे मांजरे केली एकादशी, येळभर होते उपवाशी. हा यत्न करता पारण्याशी, धावून जीवशी उंदीर. हा लपून बसतोय घरात घुसतोय पाहून भारी मोका. अरे लपून बसतोय घरात घुसतोय पाहून भारी मोका. दूध पिऊन माजलाय बोका, या बोक्याला धरून ठोका. दूध पिऊन माजलाय बोका, या बोक्याला धरून ठोका.
तुझं पिऊन माजलाय बोरका, या बोरक्याला धरून ठोका. तुझं पिऊन माजलाय बोरका, या बोरक्याला धरून ठोका.
अरे लांडगा बैसला ध्यान असत, जोरी असे निवांत. काय रघु, जो पेट सुटे जीवात, मग घात करीतो वस्ताचा. अरे स्वान गेले मल्लिकार्जुना, देह करवटी घातला जाना. कुत्र गेलं मल्लिकार्जुनला आणि देह आपला देह करवतात घालून खलास झालं, पुन्हा मानवाच्या जन्माला आलं. पण त्याची खोडी काही गेली नाही. आमच्या महाराजांनी सांगितलं, कुत्र्याची खोडी असते. आता कुत्र्याचा पाय बसवला म्हणजे कुत्र्याची खोडी माणसात दिसणारच की, आहे का नाही? पाय वर करणारच कुत्र. तसं माणूस बी हाड कुत्र्याला बसवले म्हणल्यावर मग त्याला देव कळत नाही, दगड कळत नाही, कुठं बी पाय वर करत.
उचल
अरे स्वान गेले मल्लिकार्जुना, देह करवटी.
घातला जाना आले मनुष्य देहपणा परी खोडी न संडी. सोने देखील स्वयंपाक जोवरी जागे होते लोक, मग निजली आणि शंक चारी मडकी फोडली. आ ऐशा प्रकारच्या किती भक्ती. अरे एक ओळंगा श्रीपती नामा म्हणे ऐका गा, एक ओळंगा श्रीपती. हा महाराज म्हणतात सवयी काही जातच नाही. अरे सवय काही जातच नाही. तुम्हाला सांगतो आका आका, अहो सवय काही जातच नाही. तुम्हाला सांगतो आका, ए आका,
आका आका
तुम्ही किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका. किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका.
किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका. किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका.
सवयी काही जातच नाही, सवयी काही जातच नाही. तुम्हाला सांगतो काका, काका, अहो काका, आका, ए सुनीता का, सवयी काही जातच नाही. तुम्हाला सांगतो आका, तुम्ही किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका. तुम्ही किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका.
किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका. किती बी भांड झाका दूध पिऊन जाईल बोका.
महाराज म्हणतात अरे बेडूक म्हणजे चिखलाचा भोगता, शिरसामन रक्ता गोचिड झोंबे, जयाची वासना तयासीच गोड, प्रेम सुख चाड नाही तया. हा महाराजांनी सांगितलं मुंगी आज एक नवल देखील रे भाई, आणि मुंगीनं हत्ती संघ केली लढाई. हा अरे मुंगी आली शिंगी झाली तिचे दूध किती, आणि सतरा रांजण भरून गेले पेले बारा हत्ती. आता माया मुंगी कुठली आहे, हत्ती कुठला इथं? होय हत्ती दादा सांग का, असला हत्ती आल्यावर कुत्री आजूबाजूने भुकत असतील ती.
एक रोज नावाचा हत्ती एक
कुत्रे भुकायला लागले का समजायचा हत्ती आलाय, आहे का नाही? अरे भाय अरे भाय अरे ही हत्ती आहे, हत्ती. हत्ती बोकांडी बसला.
या हे हत्ती आहे, ही अगरबत्ती आहे.
महाराज म्हणतात, अरे मुंगी झाली सिंगी झाली तिचे दूध किती, सतरा रांजण भरून गेले पेले बारा हत्ती, लटके गेले खटक्याचे ते गाडग्या एवढे राळे, आणि उडत चिमणी चरत चाले वाटी एवढे डोळे. आम्ही वर्तमान खोटे बोलू, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे बोलू, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे बोले, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे बोले, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे, आम्ही वर्तमान वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे बोले, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे बोले, वर्तमान खोटे.
अरे शेळी करते घुसळण तिथे मांजर काढते लोणी, आणि उंदीर गेले देशांतरा टाके भरल्या गोणी. अरे बाबुळीच्या खोडी माशाने केले कोठे, आणि सशाने सिंहग्रासीला तिथं बेडूक आले लोटे. अरे कात घरी लग्न लागले सरडा कणिक कांडी, आणि बाबुल वांद्या कन्या परणी तिथं घुबड मांडे रांदी. आ पाण्यात कासव गीत गाय, बनात खोला नाचे, आणि सावध मनी संतोषला ते ते खोकड पुस्तक वाचे. अहो नामा म्हणे ऐका ऐशी ख्याती, आणि लटके म्हणतील त्यांचे पूर्वज नरका जाती. अरे आनंद झाला माझ्या मनाला, घावलाय रे, घावलाय रे, घावलाय रे, तुझ्या बापाला सोडणार नाही, गळाला लागलाय रे, तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे,
तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे.
अरे आनंद झाला माझ्या मनाला, देवाला लोक घावलाय रे, बऱ्याच दिवसानं घाव तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे, तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे.
तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय रे.
विठ्ठल विठ्ठल. हो हो.